राज्याला हादरवणारी एक धक्कादायक बातमी आज सकाळी समोर आली आहे आणि अवघ्या काही मिनिटातच संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या विमानाचा बारामती इथं मोठा अपघात झालाय. या विमान अपघातात त्यांचा मृत्यू झाल्याची बातमी समोर येत आहे. ताज्या अपडेटनुसार या विमानात अपघातात 6 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. दादांना घेऊन जाणारं छोटं विमान हे जळून खाक झालं आहे. बारामती दौऱ्यासाठी ते आले होते. विमानतळाजवळ हे विमान कोसळलं. या अपघातात दादांचे 2 सहाय्यक, पायलट आणि इतर दोघांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. या वृत्ताने राज्यालाच मोठा धक्का बसला आहे. जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी अजितदादांनी प्रचार सुरू केला होता. दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस या निवडणुकीसाठी एकत्र आल्या होत्या. महानगरपालिका निवडणुकीचा निकाल पाहता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी त्यांनी प्रचाराला वेग घेतला होता. हा अपघात नेमका कशामुळे झालाय, तांत्रिक बाब काय, या सर्व प्रकरणाची चौकशी विमानतळ प्रशासनाने सुरू केली आहे. हे छोटेखानी विमान लँडिंग दरम्यान विमान कोसळलं. विमानतळाजवळ हे विमान कोसळलं. बारामतीमधील या भीषण विमान अपघातात 6 जणांचा मृत्यू झालाय. त्यात महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा मृत्यू झाल्याची माहिती DGCA यांनी दिली आहे. लँडिंग करताना काही तांत्रिक दोषामुळे विमान कोसळले आणि त्यात 6 जणांचा जागीच मृत्यू झालाय. या ठिकाणी धुराचे मोठे लोट आले तर विमानाला मोठी आग लागली. त्यात हे विमान जळून खाक झाले. या भीषण अपघातात अजितदादांचा मृत्यू झाल्याचे वृत्त समोर आल्याने कार्यकर्त्यांसह महाराष्ट्राला मोठा धक्का बसला आहे. बारामती विमानतळाजवळील शेतात त्यांचे विमान कोसळले. विमानाला भीषण आग लागली. आज अजितदादांच्या 4 सभा होत्या, त्यासाठी ते येत होते. दरम्यान हे विमान विमानतळाजवळील शेतात कोसळले. त्यावेळी लोकांनी मदतीसाठी धाव घेतली, यंत्रणाही धावल्या, पण अपघात अत्यंत भीषण होता. मुंबईवरून ते बारामतीसाठी निघाले होते. या विमान अपघाताने पवार कुटुंबियांवर शोककळा पसरली आहे, तर राज्यालाही मोठा धक्का बसला आहे. कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी तातडीने बारामतीकडे धाव घेतली. या ठिकाणी कार्यकर्त्यांची मोठी गर्दी झाली आहे. एक दिलखुलास रोखठोक नेता या विमान अपघाताने हिरावला आहे. त्यांची प्रशासनावर मोठी पकड होती. या आठवणी आता कार्यकर्त्यांच्या मनात कायम घर करतील. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. थेट वास्तव.